राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. उमरगा तालुक्यात तुफान पाऊस, नदी नाल्यांना पाणी, पेरणी केलेले वाहून गेले, बळीराजा संकटात. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यामधून. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात ढगफुटी झाली असून मोठा पाऊस पडल्याने सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तुफान पावसाने नदी नाल्यांना पाणी आलेलं असून अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पेरणी केलेलं शेत वाहून गेल्याने बळीराजा संकटात सापडला आहे. उमरगा तालुक्यातील माडज, गुगळगाव, वागदरी, कोरेगाव, कोरेगाव वाडीसह परिसरातील गावात ढगफुटी सदृश तुफान पाऊस पडला आहे. मोठा पाऊस पडल्याने शेतीचं मोठं नुकसान झालं असून पेरणीसाठीचं बियाणं, खते सुद्धा भिजलेली आहेत. या पावसाचं पाणी माडज गुगळगाव मार्गे कोरेगाव तलावात आणि नंतर उमरगा नदीमार्गे बेन्नीतुरा नदीत मिसळत कर्नाटक राज्यात जाते. सध्या शेतकरी यांनी सर्वत्र पेरणी केली आहे, पण आताच्या ढगफुटीने शेतकरी यांच्यावर दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.